सगळे होते तर म्हणणं काय आहेच, पाच वर्षामध्ये तेच चाललं, अडीच वर्षामध्ये भरपूर चालले. आमदार सांगितले बस यांची फाडते यांची सगळ्यांची, काय करणार आम्ही? ह्या भाषेत बोलतो, अजून काय सांगू?
मागण्या पूर्ण झाल्या
मागण्या पूर्ण तर दोन वर्षांनी बघतोच की आम्ही सगळं काय काय करायचं. सगळे होते तर म्हणणं काय आहेच, पाच वर्षामध्ये तेच चाललं, अडीच वर्षामध्ये भरपूर चाललंय. त्यांना ज्यांना पाहिजे ते, आणि सगळे अधिकारी एवढं वागतेत एवढं झुकतेत काय कळत नाही आम्हाला. ते आमदार सांगितले बस यांची फाडते यांची सगळ्यांची, काय करणार आम्ही आता? ह्या भाषेत बोलतो, अजून काय सांगू?
मागण्या पूर्ण झाल्या पुढचं काय आंदोलन?
मागण्या पूर्ण तर दोन वर्षांनी बघतोच की आम्ही सगळं काय काय करायचं आहे ना. ते समान निधी वाटप करायला पाहिजे सगळं ते.
समान निधी वाटप करा.
आता काय यांनी काय आम ताम्रपट्टावर लागून आलेत का? आयुष्यभर ह्यांचं सरकार असणार आहे का? ते अधिकाऱ्याला कळायला पाहिजे. ते असणार आहेत, हे असणार नाही, ते सांगणारे हे असणार आहेत. मग असल्यावर आम्ही आल्यावर काय करतो ते बघतील ते नंतर त्यांनी.